Jamkhed येथील व्यापारी नितीन बाफना यांच्या मालकीच्या पिकअप गाडीचा त्यांच्या चालकाकडून सहा दिवसांपूर्वी अपघात घडला होता. या अपघातात पिकअप गाडीनं रिक्षाला धडक दिली. यात एकूण पाच जण जखमी झाले होते. यातील काही जखमींवर जामखेड येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या जखमींच्या बिलाचा खर्च जखमींचे नातलग हे व्यापारी नितीन बाफना यांना मागत होते. बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी व्यापारी नितीन बाफना हे आपल्या दुकानात बसले होते. यावेळी त्या ठिकाणी सूरज राऊत त्याच्यासोबत इतर सहा जण अनोळखी होते. यावेळी बिलाच्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपीमध्ये भांडणे सुरू झाली. तुम्ही दवाखान्याचा आणि औषध उपचाराचा खर्च का दिला नाही असं म्हणत पैसे मोजण्याचं मशीन, पीव्हीसी पीपचे दरवाजे व बंद करण्याची लोखंडी प्लेट व पाईपनं मारहाण करत व्यापारी नितीन बाफना यांना जखमी केलं. या झटापटीत फिर्यादी यांच्या गळ्यातील सहा तोळ्याची सोन्याची चेन गहाळ झाली. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला व्यापारी नितीन बाफना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Kopnar करत आहेत. मारहाण प्रकरणी व्यापाऱ्याच्या वतीनं घटनेचा निषेध करण्यात आलाय. व्यापाऱ्यास झालेल्या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ शहरात पसरताच व्यापारी आणि नागरिकांच्या वतीनं सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत दुकाने बंद ठेवून घटनेचा निषेध केलाय. तसेच तहसीलदार गणेश माळी आणि पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन तातडीनं आरोपींना अटक करावी व कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. निवेदन देतावेळी शहरातील सर्व व्यापारी व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.